लोकसभा निवडणुकीच्या उर्वरित टप्प्यांसाठीचा प्रचार आता शिगेला पोहोचला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज झारखंड आणि बिहारमध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडीसाठी झंझावाती प्रचार केला गेल्या दहा वर्षात राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं देशाचा मोठा भाग नक्षलवादी हिंसाचारापासून मुक्त केला मात्र काँग्रेस अजूनही नक्षलवाद्यांचं समर्थन करत असून मतपेढी वाचवण्यासाठी दहशतवाद्यांवर कारवाई देखील करत नाही असा आरोप भाजपाचे नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला आहे मोदी यांनी आज झारखंडमधल्या पलामू आणि लोहरदगा इथे प्रचारसभा घेत काँग्रेस आणि झारखंड सरकारवर जोरदार टीका केली अत्यंत परिश्रमानं दहशतवाद्यांचे से स्लीपर सेल नष्ट करण्यात आमचं सरकार यशस्वी झालं मात्र या संदर्भात झारखंडमध्ये सरकारकडून जे केलं जात आहे ते धोकादायक आहे असं सांगत पी एफ आय सारख्या बंदी असलेल्या संघटना इथे त्यांचं जाळं कसं काय चालवतात असा प्रश्नही मोदी यांनी उपस्थित केला राज्य सरकारच्या आशीर्वादानं झारखंडमध्ये घुसखोरांना प्रोत्साहन देण्याचा आणि आदिवासी कुटुंबांच्या जमिनी बळकवण्याचा खेळ खेळला जात आहे असा आरोपही मोदी यांनी केला जेव्हा लोक या विरोधात आवाज उठवतात तेव्हा इंडी आघाडीचे लोक मोदींच्या विरोधात व्होट जिहाद करण्याचं आवाहन करतात मात्र त्यांनी कितीही जिहाद केले तरी हा देश मागे हटणार नाही आणि मोदी घाबरणार नाहीत असा स्पष्ट संदेश नरेंद्र मोदी यांनी या प्रचारसभांमध्ये दिला और वो रास्ता है तुष्टीकरण, एपीज बैंक वोट बैंक पॉलिटिक्स कांग्रेस जो चश्मा पहनती है उसमें एक ही वोट बैंक दिखता है और वो है मुस्लिम वोट बैंक कांग्रेस की इस नीति का बहुत बड़ा नुकसान हर किसी ने उठाया है जबकि भाजपा सबका साथ सबका विकास की बात करती है को स्थिति, राज्य घटनेत फेरफार हो देना नहीं अ्वाही देखी पंप्रधा ने पलामू इधल प्रचार सभेत पुनः एकदा दिली। काँग्रेसनं मागास म्हणून ज्या भागांना दुर्लक्षित ठेवलं त्यांचा आम्ही आकांक्षी म्हणून विकास घडवला तिसऱ्या कार्यकाळात आम्हाला रोजगार वाढवायचा आहे सर्वसामान्यांची समृद्धी वाढवायची आहे असंही नरेंद्र मोदी म्हणाले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बिहारमधल्या दरभंगा आणि मिथिला इथे प्रचारसभा घेत राष्ट्रीय जनता दल राजद आणि लालू प्रसाद यादव यांच्यावर जोरदार निशाणा साधला रेल्वेमंत्री असताना राजदच्या प्रमुखांनी गोधरा हत्याकांडातल्या दोषींना वाचवण्यासाठी खोटा तपास अहवाल बनवला हे संपूर्ण देशानं पाहिलं आहे असं मोदी यावेळी म्हणाले संपूर्ण बिहारमध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडीला मिळणाऱ्या प्रचंड जनसमर्थनामुळे इंडी आघाडीचे लोक अस्वस्थ आहेत असा टोलाही नरेंद्र मोदी यांनी लगावला